माझ्याकडे स्लाइड्स नाही आहेत, मी फक्त दोन मिनटं बोलणार आहे. आपण एक फिल्म छोटीशी लघुपट बघूया आणि मग तुम्हाला फक्त वेबसाईटचा एक दोन मिनटात डेमो करूया. सो असा माझा कार्यक्रम असतो. तर मी इथे स्टेट ऑफ इंडियाज बर्ड्स या टीमच्या वतीने आली आहे आणि ही एक मोठी टीम आहे. तेरा ऑर्गनायझेशन्स या प्रकल्पाच्या मागे आहेत आणि गेले वर्षभर हा का हे काम चालू होतं आणि काल तुम्ही पाहिलं की या या रिपोर्टचं, स्टेट ऑफ इंडियाज बर्ड्स रिपोर्टचं इथे प्रकाशनही झालं महाराष्ट्रातलं. दिल्लीत पण एक कार्यक्रम झाला होता, पण महाराष्ट्रातलं हे पहिलंच त्याचं प्र प्रकाशन होतं. तर आपल्यापैकी ई-बर्ड किती लोक वापरतात? किती लोक आहेत इथे? खूप भरपूर. तर आपण सगळेच खरं म्हणजे तर या प्रकल्पाचा भाग आहोत. फक्त ह्या तेरा संस्था किंवा मी किंवा आणखीन काही माझे कोलिग्ज असे एवढेच लोक नाही आहेत, तर ई-बर्ड जे जे लोक वापरतात, ज्यांनी आत्तापर्यंत माहिती त्याच्यावर अपलोड केली आहे, आपण सर्वच जण या या प्रकल्पाचा भाग आहोत. तर याबद्दल एक छोटी डॉक्युमेंटरी बनवली आहे, लघुपट बनवला आहे आणि त्याचं मराठीत पहिल्यांदाच भाषांतर आपण या मंचावर दाखवतोय. तर बघूया स्टेट ऑफ इंडियाज बर्ड्सवरची ही छोटीशी फिल्म जी मराठीत पहिल्यांदाच त्याचं रिलीज करतोय.
च्या जीवनात आपल्या भोवताली सर्वत्र पक्षी दिसतात, परंतु त्यांची सद्यस्थिती कशी आहे? या पक्ष्यांच्या स्थितीत किंवा संख्येत वाढ होत आहे की घट? दोन हजार बावीसमध्ये बर्ड लाईफ इंटरनॅशनलने जगातील पक्ष्यांची स्थिती या अहवालाची पाचवी आवृत्ती प्रकाशित केली. त्यातील निष्कर्षांमधून काहीसे गंभीर चित्र पुढे येते. सध्या जगातील एकोणपन्नास टक्के पक्ष्यांच्या संख्येत घट होत आहे. प्रत्येक आठ पक्ष्यांमागे एक अशा गतीने पक्षी नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत आणि एकूण फक्त सहा टक्के पक्ष्यांच्या संख्येत वाढ होताना दिसून येते. एकट्या उत्तर अमेरिकेत एकोणीसशे सत्तरपासून एकूण दोन पूर्णांक नऊ अब्ज पक्षी नामशेष झाले आहेत. हीच संख्या युरोपमध्ये सहाशे दशलक्ष इतकी आहे. जगभरातच या संख्या चिंताजनक आहेत. जगभरातील पक्ष्यांची स्थिती अशी असताना भारतात काय परिस्थिती आहे? जगभरातील पक्ष्यांपैकी दहा टक्के प्रजाती भारतात आढळतात. तीन दशलक्ष चौरस किलोमीटरपेक्षा जास्त क्षेत्रफळ असलेल्या जमिनीच्या विस्तारावर सर्व पक्ष्यांचे मूल्यांकन करणे हे मोठे आव्हान आहे. सुदैवाने पक्षी निरीक्षक आणि पक्ष्यांची आवड असलेले लोक अनेक वर्ष त्यांची निरीक्षणे सार्वजनिक डेटाबेसमध्ये नोंदवत आहेत. अशा तीस दशलक्ष नोंदणींच्या मदतीने वेगवेगळ्या सरकारी व वैज्ञानिक संस्थांनी एकत्र येऊन भारतातील पक्ष्यांची सद्यस्थिती हा अहवाल प्रकाशित केला.
This report uh, talks about the status of nine hundred forty-two Indian birds. All these observations were uploaded to eBird, which is an online platform. The report is largely based on the citizens' contributions, and it's uh, impossible without the contribution of uh, people power, and that's the beauty of citizen science.
नागरिकांच्या प्रयत्नातून मिळालेली ही आकडेवारी सध्याच्या पक्ष्यांच्या संख्येतील कल शोधण्यास खूप महत्त्वपूर्ण ठरली आहे. यातून पुढे आलेले निष्कर्ष वैज्ञानिक दृष्टिकोनातून रंजक असले तरी चिंताग्रस्त करणारे आहेत. उदाहरणार्थ, आपल्या राष्ट्रीय पक्ष्याची म्हणजेच मोरांची सद्यस्थिती व आकडेवारी चांगली आहे. त्यांच्या संख्येत झपाट्याने वाढ होत आहे. गेल्या वीस वर्षात मोर हिमालयापर्यंत विस्तारित झाले आहेत आणि पश्चिम घाटातील सदाहरित वर्षावनांपर्यंतही पोहोचले आहेत. ज्या राज्यात पूर्वी मोर दुर्मिळ होते अशा केरळमध्येही सगळ्याच जिल्ह्यात आता मोर दिसतात. तसेच कोकिळांच्या संख्येतही या काळात दुपटीने वाढ झाली आहे आणि ही वाढ अजूनही कायम आहे. परंतु सर्वच प्रजातींची स्थिती अथवा आकडेवारी काही चांगली नाही. मोकळ्या मैदानी क्षेत्रात राहणाऱ्या नीलकंठ पक्ष्यांची संख्या कमी होत आहे. बदकांच्या बऱ्याच प्रजातींची स्थिती खालावत आहे.
So the state of India's birds uh, is primarily determined through three indices. There's a long-term trend, which is a comparison of the trend today versus what it was before two thousand. There's a current annual trend, which is a metric that looks at what the current status of the bird is. It may have declined or increased in the long term, but what is happening to it today? And, uh, this is an annual change over the last seven years. Then the third metric is, uh, distribution range size. How much area in the country does it occupy? So the understanding here is that a species that is more restricted is m-, of greater priority than a species that is more widespread.
ह्या तीन निर्देशांकांच्या मदतीने पक्ष्यांच्या प्रत्येक प्रजातीचे भारतातील संवर्धनासाठी तीन गटात वर्गीकरण करण्यात आले. यापैकी प्रत्येक निर्देशांक स्थिती निर्धारित करण्यासाठी मापदंडांचा एक संच वापरतो. उदाहरणार्थ, एखाद्या प्रजातीच्या संख्येत झपाट्याने घट होत आहे असे तेव्हा म्हटले जाते जेव्हा त्या पक्षाच्या संख्येत दीर्घकालीन घट पन्नास टक्क्यांहून अधिक दिसते. तसेच अल्पकालीन वार्षिक घट दोन पूर्णांक सात टक्क्यांपेक्षा अधिक असेल तरी देखील त्या प्रजातीची झपाट्याने घट होत आहे असे म्हटले जाते. एखाद्या प्रजातीचे वितरण सात हजार पाचशे चौरस किलोमीटरपेक्षा कमी असेल तर तिला अतिप्रतिबंधित म्हटले जाते व तिचे वितरण एक दशलक्ष चौरस किलोमीटरपेक्षा जास्त असेल तर तिला अतिविस्तृत म्हटले जाते. या अहवालात पक्ष्यांची स्थिती निश्चित करताना I U C एनचे वर्गीकरण देखील विचारात घेतले आहे. ही माहिती वापरून संपूर्ण भारतासाठी संवर्धन प्राधान्याची पक्ष्यांची यादी तयार केली आहे.
या व्यतिरिक्त प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसाठीही संवर्धन प्राधान्याच्या याद्या आहेत. यादीतील पहिल्या चार प्रजातींचा उल्लेख अहवालात केला आहे. क्यू आर कोड स्कॅन करून संपूर्ण यादी आपण ऑनलाईन पाहू शकतो. यामध्ये विस्ताराचे नकाशे व इतरही संसाधनांचा संपन्नपूर्ण तपशील आहे. पक्ष्यांचे पर्यावरण, अधिवास, खाद्य व स्वभावातील वैशिष्ट्यांवर आधारित गट करून या गटांचे देखील विश्लेषण अहवालात केले आहे. पक्ष्यांच्या अधिवासावर आधारित वर्गीकरणांचे परीक्षण केले तर असे दिसून येते की सर्वसाधारण किंवा जनरलिस्ट प्रजाती म्हणजेच एकाधिक अधिवासात राहणाऱ्या पक्ष्यांची स्थिती चांगली आहे. त्याविरुद्ध अधिवासनिष्ठ म्हणजेच स्पेशलिस्ट पक्ष्यांच्या संख्येत घट होत आहे. माळरानांवर राहणाऱ्या पक्ष्यांच्या संख्येत सर्वात जास्त घट दिसते. यातून दिसून येते की माळरानांना मोठा धोका असून सुरक्षेची गरज आहे. भारताची भौगोलिक स्थिती पाहता स्थलांतरित पक्ष्यांकरिताही भारत हा महत्त्वाचा थांबा किंवा टप्पा आहे. अनेक दीर्घ अंतर पार करणारे स्थलांतरित पक्षी हिवाळ्यात भारतात असतात आणि काही प्रजातींच्या जगभरातील संपूर्ण संख्या हिवाळ्यात भारतात येतात. यामुळे भारताचे भौगोलिक महत्त्व अधिकच मोठे आहे. अल्प अंतर स्थलांतर करणारे पक्षी म्हणजेच भारताअंतर्गत किंवा उंचीलगत डोंगरात स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांच्या संख्येतही घट दिसते, परंतु दीर्घ स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांपेक्षा ही घट कमी आहे. जागतिक आकडेवारीत दिसून येते की आर्क्टिक वर्तुळात प्रजनन करणाऱ्या पक्ष्यांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. हेच चित्र भारतातही दिसते. या आकडेवारीनुसार या प्रकारच्या पक्ष्यांची एकूण संख्या ऐंशी टक्के कमी झाली आहे. खाद्य किंवा आहारावर आधारित वर्गीकरणातूनही महत्त्वाचे निष्कर्ष पुढे येतात. फळं व मकरंद खाणाऱ्या पक्ष्यांची संख्या स्थिर आहे, कारण त्यांना लागणारे खाद्य व आहार सुधारित ग्रामीण व शहरी परिसरातही सहज सापडते. दुसरीकडे शिकारी पक्षी व गिधाडे अशा पृष्ठवंशी प्राणी खाणारे व मेलेल्या प्राण्यांच्या मांसावर उपजीविका करणाऱ्या पक्ष्यांच्या संख्या खूप कमी झाल्या आहेत. अपृष्ठवंशीय किडे कीटक व इतर लहान प्राणी खाणाऱ्या पक्ष्यांच्या संख्येत झपाट्याने घट होत आहे. जगभरात कमी होणाऱ्या कीटकांच्या संख्यांच्या पार्श्वभूमीवर हा निष्कर्ष लक्षणीय आहे.
The second iteration of the State of India's Birds reports has a very strong section on policy, uh, recommendations and implications for conservation. We find that one hundred seventy-eight birds in India are of high conservation concern, and we give general recommendations on how this can be dealt with as a society. We also have important conservation research and policy implications in almost every other section of the report.
अहवालात पक्ष्यांसाठी धोकादायक ठरू शकतील अशा आठ मुख्य बाबींचे संश्लेषण केले आहे व या धोक्यांना शमवण्याकरता उपायही सुचवले आहेत.
So overall, I think that uh, the S O I B report is a very useful uh, reference and guide for researchers and scientists. I actually see this report as an invitation to ornithologists to take up important questions. Uh, today, we definitely need better and clearer evidence collected over larger areas, uh, to guide our conservation policy.
अहवाल छापील व ऑनलाईन या दोन्ही स्वरूपात उपलब्ध आहे आणि त्याबरोबरच अहवालाच्या संकेतस्थळावर अधिक माहिती आणि साधने आहेत. या आकडेवारीचा खोलात अभ्यास करण्यासाठी आणि सानुकूलित अहवाल व नकाशे बनवण्यासाठी मैना नावाच्या डेस्कटॉप साधनाचा उपयोग करता येईल. पक्षी निरीक्षकांच्या योगदानामुळे व अनेक संस्थांच्या सहयोगामुळे झालेले आकडेवारीचे विश्लेषण यातूनच भारतातील पक्ष्यांच्या सद्यस्थितीचे मूल्यांकन शक्य झाले. आपल्या लाडक्या पक्ष्यांच्या आणि जैवविविधतेच्या संवर्धनासाठी असा सार्वजनिक आणि सामूहिक सहभाग आणि योगदान महत्त्वाचे आहे.
धन्यवाद. आपल्या सगळ्यांच्या सहभागामुळेच हा रिपोर्ट खरं अहवाल शक्य झाला आहे आणि या अहवालाच्या समरीज ज्या की अशा दिसतात ह्या माझ्याकडे आहेत आणि नंतर मी कार्यक्रमाच्या नंतर इथे या टेबलवरही ठेवीन. तर मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये त्या आहेत, तर प्लीज तुम्हाला त्याचा उपयोग होणार असेल तर घेऊन जा आणि आपल्या शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये आणि इतरही ग्रुप्समध्ये तुम्ही त्या देऊ शकता, वापरू शकता. आणि एक दोन मिनटातच शेवटी जो मैना नावाच्या ॲपचा मी उल्लेख केला ते आपल्याला कसं वापरता येईल हे मी कम्प्युटरवरनं, ब्राउझरवरनं एकदा दाखवते आणि ते दोन मिनटात संपेल, मग आपण पुढचा कार्यक्रम पाहूया.
तर ही स्टेट ऑफ इंडियाज बर्ड्सची आपण पाहिलेली वेबसाईट जी की डॉक्युमेंटरीमध्ये पण दिसली, ती लोड होती आहे, थोडा वेळ लागतो आहे लोड व्हायला, पण त्याच्यावरती अहवालातले बरेच सेक्शन्स आहेत. तर हा मेन रिपोर्ट आहे जो इथनं डाउनलोडही करता येईल. माझ्याकडे काही प्रती आहेत, मी घेऊन आली आहे, तर तुम्हाला हव्या असतील तर प्लीज मला येऊन नंतर भेटा. आणि ह्या रिपोर्टमधल्या वेगवेगळ्या गटांची, सेक्शन्सची माहिती पण इथे आहे. त्याच्यामधले हायलाईट्स, काय मुख्य निष्कर्ष आहेत, रिपोर्ट, आणि इथे आणखीनही काही साधनं आहेत जी तुम्ही सगळेच जण वाप आपण सगळेच जण वापरू शकतो. एकतर हा व्हिडिओ इंग्लिश, हिंदी, मल्याळममध्ये ऑलरेडी आता आलेला आहे, त्याच्यात आता मराठीची भर पडेल आणि ह्या व्हिज्युअल समरीज आहेत, तर ह्या वापरून कोणीही डाउनलोड करून आपल्या आपल्या कामासाठी वापरू शकता. तसंच शेवटी म्हटलं तसं इकडे तुम्ही समजा ह्या ऑल स्पीशीज टॅबमध्ये गेलात तर तिकडे प्रत्येक स्पीशीजसाठी, प्रत्येक प्रजातीसाठी एक गट आहे आणि प्रत्येक राज्यासाठीही इथे एक टॅब आहे जो ओपन होतो आहे, बरोबर. तर इथे आपण खाली स्क्रोल केलं तर आपण महाराष्ट्रासाठी फिल्टर करू शकतो आणि महाराष्ट्रामध्ये एकशे नऊ पक्ष्यांची असेसमेंट शक्य झाली आहे. तर ते आपण एकशे नऊ पक्षी, त्यांचे नकाशे, त्यांच्या विस्ताराचं, त्याचा तपशील असं आपण सगळं बघू शकतो त्याच्यावरती. तर हे महाराष्ट्रासाठी फिल्टर करून आपण वापरू शकतो. लोड व्हायला वेळ लागतो त्यामुळे मी जास्त वाट पाहत नाही. पण इथेच या वेबसाईटवर मैना नावाचं एक खूप इंटरेस्टिंग साधन आहे ज्याचा आपल्या सर्वांना उपयोग होऊ शकतो. तुम्ही समजा वन्यजीव रक्षक किंवा अधिकारी आहात किंवा काल चिन्मय बोलला त्याच्यासारखे समजा स्टुडंट आहात किंवा आपल्यापैकी कोणी सोसायटीमध्ये समजा उपक्रम राबवायचा असेल तर ह्या ह्या ॲपचा आपण किंवा या साधनाचा उपयोग करू शकतो. इथे थोडंसं कट होतं आहे, पण बेसिकली खाली जॉग्रफीमध्ये जाऊन तुम्ही तुमची स्टेट सिलेक्ट करू शकता. इथे फॉर एक्झाम्पल मी महाराष्ट्र करते आहे, डिस्ट्रिक्ट सांगलीमध्ये आता आपण आहोत तर सांगली डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केली आणि लोकॅलिटी आपण कुठे आहोत तर शांतिनिकेतन शाळेत आहोत, तर शांतिनिकेतन सापडतंय का आपण पाहूया, असणार बरोबर. सो शांतिनिकेतन शाळेत आपण आहोत आणि इथे मी रिपोर्ट जनरेट करा असं क्लिक केलं की आपल्या इथल्या पक्ष्यांचा एक रिपोर्ट जनरेट होतो जिथे इथल्या पक्ष्यांची सगळी माहिती आणि त्यांचे त्यापैकी किती मायग्रेटरी, किती स्थलांतर करून येणारे पक्षी आहेत, ती तिथली संपूर्ण यादी, अशा बऱ्याच गोष्टींचीचा एक रिपोर्ट तयार होतो. एक सेकंड, आपण इथे लिहूया की शांतिनिकेतन.
नाही नाही ठीक आहे, राईट. आणि इथे आपण टाईम फ्रेम पण सिलेक्ट करू शकतो, ह्या ठिकाणी कोणत्या सालापासून पुढची माहिती आपल्याला वापरायची आहे. सो मी इथे जनरेट रिपोर्टवर क्लिक केलं आहे, तर इथे बर्ड्स ऑफ शांतिनिकेतन असा अहवाल एकदम कस्टमाइज्ड रिपोर्ट तुम्हाला तयार मिळेल. सो टोटल एकशे सोळा पक्षी इथे या आवारात आपल्याला मिळतात, पण त्यापैकी पंचवीस मायग्रेटरी आहेत, चार थ्रेटन्ड स्पीशीज आहेत वगैरे वगैरे अशी बरीच माहिती. I U C एनप्रमाणे त्यांचं वर्गीकरण केलं तर अशा किती I U C N red लिस्टवरच्या species इथे आहेत, त्यापैकी किती एंडेमिक आहेत, असं अशी खूप हा असा छान रिपोर्ट तयार होतो आणि तो तुम्ही तो आपण डाउनलोडही करू शकतो. आणि आता आपण शांतिनिकेतनसाठी पाहिलं, पण असं आपल्या आजूबाजूच्या कोणत्याही परिसरासाठी, आता तुम्ही कॉलेजचे विद्यार्थी असाल तर आपल्या कॉलेजसाठी पण हे हा रिपोर्ट डाउनलोड करू शकतो आणि त्याचा वापर करू शकतो. आणि मी तुम्हाला हे जॉग्रफी सिलेक्ट करून दाखवलं, परंतु त्याच्यामध्ये पॉलिगॉन बनवून की एखाद्या एखाद्या जागेच्या इथे आपण असा पॉलिगॉन बनवून त्याचाही रिपोर्ट जनरेट करू शकतो. की तुम्हाला शांतिनिकेतन समजा नसतं किंवा सांगली जिल्ह्याचा बनवायचा आहे म्हणा, आता आपल्याकडे वेळ नसल्यामुळे मी जास्त वेळ घालवत नाही याच्यामध्ये, पण बेसिकली हा पॉलिगॉन बनवून तुम्ही तुमच्या घराच्या परिसरातला पण हा नकाशा तयार करू शकतो. राईट सर, हे Maina App नक्की एक्सप्लोअर करून बघा, सर सर्वांना त्याचा उपयोग करता येईल आणि वेगवेगळ्या प्रकारच्या स्टेकहोल्डर्सला त्याचा उपयोग होईल आणि आमची ही आशा आहे की सगळे आपण वापरून पाहाल. धन्यवाद.